दहा मिली या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा वापर करावा लागतो.
लिहून
फुलोरा कळी जर लागलेली असेल तर वापर टाळायचा. ठीक आहे, ही पहिली गोष्ट.
लिटरला एक मिलीचं का प्रमाण ते?
लिटरला एक मिलीचं प्रमाण, दहा लिटरला दहा मिली, हां, या प्रमाणामध्ये लिहोसिन तुम्ही वापरू शकता.
धरा धरा तुम्ही समोर.
दुसरी गोष्ट की वाढीच्या अवस्था असताना आता सोयाबीनमध्ये येणाऱ्या कुठल्या कुठल्या किडे आहेत की जेणेकरून सोयाबीनला आपल्याला उत्पादनामध्ये घट येते. आता बरं, एक दोन झाडं मी तिथं बघितले की पानाला छिद्र छिद्र पडलेले आहेत, बरोबर का नाही? ते छिद्र पडणे म्हणजे उंटाळीचा प्रादुर्भाव होऊन गेलेला आहे किंवा ज्यांच्या इथं जर प्रमाण वाढत असेल तर लक्ष देऊन पहा, उंटाळी सम सर्वांना समस्या अशी पाठवर करून चालते, अशी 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 कर पुढे सरकार, त्याला आपण उंटाळी म्हणतो. तर त्या उंटाळीचा प्रादुर्भाव सोयाबीनमधल्या जर किडी आपण लक्षात घेतल्या तर उंटाळी, लष्करी आळी, केसाळ आळी, हे ज्या आळी आहेत की या सगळ्या आळ्या काय करतात, सोयाबीनला पानं खाण्याचं काम करतात. मग अपेक्षित पानं जर राहिलेली नाही, पान म्हणजे काय, पानाचं काम काय, अन्नद्रव्य तयार करणे आणि झाडाला पुन्हा फुलाला पोसायला किंवा शेंगाला पोसायला ते अन्नद्रव्य कामी आणणे. अपेक्षित पानांची सा तेवढी साईज राहिली नाही किंवा त्या छिद्र पडत गेले, जास्त जाळी केली तर मग शेंगा पोसल्या जात नाही, वाद्या तशाच राहतात किंवा पापडी तयार होते. हां, ही एक अडचण येते. म्हणून आपल्याला एखादी दुसरी फवारणी अळीवर्गीय कीटकांच्या नियंत्रणासाठी करावं लागतं.
कुठली कुठली फवारणी?
सोयाबीनमधल्या पहिल्यांदा तुम्ही किडी लक्षात घ्या, अळीवर्गीय कीटक ह्याच्यामध्ये लष्करी अळी असते, त्याच्या पाठीवर ठिपके असतात, काळे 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 ठिपके असतात.
हो.
केसाळ अळी तर सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला सोरट म्हणतो आपण, ते अंगावर गाणे जाते ते.
अस्वल.
तिसरी अळी आहे उंटाळी, त्यानंतर येते घाट्याळी, म्हणजे सुरू घाट्याळी नंतर येते, फुलारा लागला आता इथून पुढे सुरुवात होते घाट्याळीची. या सर्व अळींच्या व्यवस्थापनासाठी येऊ नये म्हणून सुरुवातीला निंबोळी अर्काची फवारणी करायची. जे सेंद्रिय शेती करतात त्यांनी निंबोळी अर्क पाच टक्क्यामध्ये फवारणी करायची किंवा निंबोळी तेलाची फवारणी करायची, दोन्ही गोष्टी आहेत.
ते बंडू महाराज राहणार इथं. आलो इथे राहणार.
जर कोणी जैविकमध्ये अजून करणार असेल, जैविकमध्ये करणाऱ्यांसाठी बरेच जण सेंद्रिय शेती कर करतात, त्यामध्ये बीटी पावडर मिळते मार्केटमध्ये, बीटी पावडर, बीटी पावडरची सुद्धा आपण फवारणी करू शकतो.
गाडी तिथंच येते दोन्ही बी घरी. जगूला बोलू की.
दहा लिटर पाण्याला चार ग्रॅम फवारणी करून आपण वापरू शकतो.
काम नाही, सोयाबीनवर आलो.
लिटरला चार ग्रॅम, दहा लिटरला चाळीस ग्रॅम वापरू.
नाही, ते ह्याच्यात चालतंय का? सेंद्रियासाठी चालते का बीटी पावडर?
सेंद्रियसाठी सांगतोय मी हे सगळं, म्हणजे ज्यांना रासायनिक वापरायचं नाही, रासायनिकचा पर्याय मी नंतर सांगतो.
बीटी पावडरचं प्रमाण, बीटी
सगळं
दहा लिटरला किती प्रमाण?
पा बीटी पावडरचं प्रमाण
दहा लिटरला चाळीस ग्रॅम,
हे, अं, लिटरला चार ग्रॅम.
हां लिटरला चार ग्रॅम त्याची फवारणी करू शकता, बरोबर. त्याचबरोबर कामगंध सापळ्याचा वापर करायचा, म्हणजे लष्करी अळी असेल तर लष्करी अळीचे आपल्या विभागामार्फत दिले आहेत का त्यांना कोणाला ट्रॅप दिले आहेत का?
ट्रॅप सध्या नाही आलेले.
कामगंध नाही आलेलं का?
नाही सर, ते प्रात्यक्षिक राहतात.
बरं, नसतील, नाही आले तरी मार्केटमधून आणा.
एक ट्रॅप बसवायला आपल्याला जवळपास ऐंशी रुपयापर्यंत खर्च येतो. त्याचा एक गोळी मिळते आणि ते प्लॅस्टिकचं हे असतं, खाली पिशवी असते, त्याचा एक चा ऐंशी रुपये खर्च येतो. असे एक एकराला एक पाच ते सहा ट्रॅप जाग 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 लावायचे. एका ट्रॅपपासून दुसरा ट्रॅप एक दहा पंधरा फुटाच्या अंतरावर राहा, बांधापासून आतमध्ये एक पंधरा वीस फुटावर राहा, अशा पद्धतीने लावायचे. आता ह्याचा उपयोग काय होतो, त्याच्यामध्ये जर कुठं पाखरं अडकत असतील, आता आपण मग अशी त्यांच्या शेतामध्ये गेलो होतो सीताफळीच्या, तर त्यांनी ते फळमाशी सापळे लावले. तर आता म्हणजे मला दोन तीन दोन तीन फळमाशी त्यात गोसायला लागले, बरोबर का नाही?
जवळजवळ सात आठ मासे.
हां, मग तसं सोयाबीनमध्ये तुम्ही कामगंध सापळे लावायचे. कामगंध सापळे दोन आळीचे मिळतात, वेगवेगळे असतात. हे आळी त्याला त्या सापळ्यामध्ये दुसऱ्या आळीचे पतंग येऊन अडकत नाहीत. घटाळीसाठी वेगळा सापळा असतो, वेगळी गोळी असते, सापळा तोच असतो पण गोळी जी असते त्याला लागलेला वास तो गंध वेगळा वेगळा असतो, ते लावायचे. त्याच्यामध्ये त्या सापळ्यामध्ये जर सलग दोन ते तीन दिवस, सलग तीन दिवस दिवस प्रति म्हणजे प्रति सापळा जर सात ते आठ कीटक त्यामध्ये जर अटकत असतील, पाका फुलपाखरू असं अडकत असतील, तर समजून जायचं की पुढच्या सात आठ दिवसामध्ये आपल्या सोयाबीनमध्ये अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. ही त्याचा एक इंडिकेटर आहे. जसं आपल्याला गाडी वळताना आपण इंडिकेटर लावतो, म्हणजे मागच्याला समजतं धोक्याची पातळी आहे, इकडे वळणार आहे ते, तसं ते लावायचे प्रत्येकाने. तुमच्या शेतीशाळेचा उद्देश तो आहे की डायरेक्ट रासायनिक फवारणीकडे जायचं नाही, पहिल्यांदा बाकीचे पर्याय हाताळायचे, शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उत्पादन वाढलं पाहिजे, हे त्याचा उद्देश आहे. तुम्हाला जर असेल की ना पहिल्यापासूनच रासायनिक फवारणी करायची तर मग सोयाबीनचा भाव बघ सगळ्यांना माहिती आहे, त्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करून काय फायदा आहे का त्यात का नाही. तर पहिल्यांदा कामगंध सापळे लावा, निंबोळी अर्काची फवारणी करा, निंबोळी तेलाची फवारणी करा. तुम्हाला मी जे आता सांगितले बीटी पावडर मिळते, बीटी पावडरची फवारणी करा. हे साधे साधे उपाय आहेत.
निंबोळा अर्क म्हणजे दहा हजार प्रीमियमचं का एक लाखाचं फवारायचं?
निंबोळी अर्क जो असतो ना पाच टक्केमध्ये आपल्याला असतो, पाच टक्केमध्ये, आणि दीड दीड हजार पी पी एमचा करायचा.
झिरो पॉईंट हां.
दहा हजार पी पी एम फार मोठं झालं, लहान लहान पी पी एम झालं, तीन हजारापर्यंत जास्तीत जास्त पी पी एम वापरू शकतो. दहा हजार पी पी एम वापरायची काही गरज नाही. हां, तर तीन हजार पी पी एमपर्यंत वापरू शकता. एक दहा लिटर पाण्याला दहा ते पंधरा मिली या प्रमाणामध्ये तुम्ही सोयाबीननुसार वापरायचं. ह्याच्यामुळं काय होतं की हे जे पाखरं जे आहेत आळी आळीचे पाखरं, ते आपल्या सोयाबीनवर अंडी घालायला येत नाहीत. अंडी घातल्यानंतर पुन्हा तीन चार दिवसांनी अंडे फुटतात आणि पुन्हा आळ्या तयार होतात. एका पा मिलनानंतर जेव्हा ते अंडी घालते तेव्हा जर लष्करी अळी असेल किंवा जर केसळ अळी असेल तर एका गुच्छामध्ये एका वेळेस ती कमीत कमी अडीचशे ते तीनशे अंडी घालते. जर ती तिसऱ्या दिवशी अंडी फुटतात तर तीनशे चारशे अळ्या होऊन जातात. ती परिस्थिती येत नाही, म्हणून ते कामगंध सापळे लावायचे. पुन्हा जर आपण त्याच्यावर निंबोळी अर्काची फवारणी केली तर त्या ठिकाणी ते अंडीच घालायला येत नाही. हे झाले. त्याच्या ह्याच्यानंतर रासायनिक फवारणी कुठली करायची जर येत असतील तरी, तर प्रोफेनोफॉस नावाचं औषध मिळतं. प्रोफेनोफॉस प्रोफेनोफॉस दहा लिटर पाण्याला तुम्ही वीस मिली या प्रमाणामध्ये प्रोफेनोफॉस वापरलं तर जे आळीवर्गीय कीटक आहेत त्यांच्यावर नियंत्रण मिळतं.
काय म्हणजे नाव औषध?
प्रोफेनोफॉस
प्रमाण किती सर?
दहा लिटरला वीस मिली, दहा लिटर पाण्याला वापरायचं किंवा बरं काय सगळे औषध किंवा मध्ये, आणि एक औषध वापरल्यानंतर पुन्हा तेच तेच रिपीट औषध वापरायचं नाही. आता प्रोफेनोफॉस वापरलं, पुढच्या वेळेस इमॅमिटिन बेन्झोएट वापरा, त्यानंतर मग आलिका वापरा, त्यानंतर मग क्लोरेंट्रानिल वापरा. आता मी तुम्हाला सगळं सांगतो, हे सोयाबीनमध्ये आळीवर्गीय कीटकाच्या नियंत्रणासाठी झालं. ह्यानंतर आता बघितलं थोडंफार कुठेतरी आपल्याला मला घोंगण दिसत होतं. घोंगण घोंगण म्हणजे थ्रिप्स थ्रिप्स जॅसिड्स म्हणजे हिरवे असतात, तिरकी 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 चालतात ते घोंगण, ते आहे तर शोषण करणारे कीट.
थ्रिप्स.
म्हणजे त्यामध्ये थ्रिप्स आलं, जॅसिड आलं, त्याला आपण तुड मावा, तुडतुडे, फुलकिडे असे जे आहेत ते येतात. तर त्याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला अलिका नावाचा औषध चालतं. आता आपल्याकडे दिवस राहिलेले आहेत कमी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट अशी करायची आहे की एकाच औषधाने बऱ्यापैकी सगळ्या किडी नियंत्रण कशा येतात ते पाहायचं आपल्याला.